C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नांदेडच्या इतिहासात अभूतपूर्व ठरलेल्या आंतरराष्ट्रीय कथाकार पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेमध्ये धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या पुढाकारातून बाहेरगावून मुक्कामासाठी थांबलेल्या शेकडो भाविकांना भाऊचा डब्बा तसेच पाचशे छत्र्या वाटप करण्यात आल्या. या कथेसाठी दररोज लाखो भाविकांनी हजेरी लावली. शेवटच्या दिवशी तर पाच लाखांपेक्षा जास्त भक्तांच्या परिस्थितीचा विक्रम झाला. दररोज रात्री दहा हजारापेक्षा जास्त शिवभक्त पेंडॉलमध्येच मुक्काम करत होते. त्या गर्दीत शिवभक्तांना डबे वाटण्यासाठी दिलीप ठाकूर, सुरेश लोट, सुरेश शर्मा, शिवा लोट, राजेश सिंग ठाकूर, शिवचरण लोट, प्रसाद जोशी, विलास वाडेकर यांनी अत्यंत परिश्रम घेतले. या सात दिवसात दिलीप ठाकूर यांच्या आवाहनानुसार अनेकांनी वरण भात, भाजी पोळी असलेले भोजनाचे डबे दिले. चोवीस ऑगस्ट रोजी अन्नदान करणाऱ्यांमध्ये शिवप्रसाद राठी, ॲडव्होकेट दिलीप ठाकूर, श्रीराम मेडेवार, किशोर नोमुलवार, ज्ञानेश्वर महाजन, वसंत कल्याणकर, उदयकुमार देशमुख, रजनी पेकमवार, श्रीमती सुमन सिंधाती, विलास बिरादार सर, उल्हास जोशी यांचा समावेश होता. शिवप्रसाद राठी, गणेश मालवतकर वसमत, प्राचार्य दीपक बच्चेवार, संजय उत्तरवार, सौ रुपाली पेकमवार, भगवानदास आसवा उमरी, प्रमोद राऊळ रौडवार, शंकरराव कामिनवार, भानुदास काबदे, गंगाबाई टेकाळे देगलूर, डॉक्टर बालाजी जाधव, सुरेखा पांडे, मराठवाडा वैश्य शिक्षक संघटना, संतोष निल्लावार, सारस पंतुलवार, किशनलाल कुटलेवाले, पी के जांबकर, सुधीर भुजबळ, संतोष पवळे यांनी पंचवीस ऑगस्टला अन्नदान केले. श्रावण सोमवार सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळ आणि संध्याकाळ साबुदाणा वडे, राजगिऱ्याचे लाडू, केळी हे उपवासाचे पदार्थ वाटप करण्यात आले. यामध्ये नवलकिशोर गुप्ता, सतीश सुगनचंदजी शर्मा, शिवप्रसादजी राठी, विश्वास गोगटे, शकुंतला कराड, प्रियांश पाटील मुखेडकर, रामराव वलबे, लक्ष्मीकांत जोशी, आदित्य कवटगे, सिद्धराम दानगे, राहुल रापतवार, भीम कोटगिरे, यश जुन्नावार, श्री एंटरप्राइजेस, डॉक्टर संजय तेलंग उदगीर, संध्या देशमुख, ममता लाटकर यांनी योगदान दिले. सत्तावीस ऑगस्टला चंद्रकांत गंजेवार, शिवप्रसाद राठी, सुरेश कुलकर्णी, द्वारकादास अग्रवाल, वरद सगरोळे, धोंडीराज देशमुख, श्री चिंतामणी ट्रेडिंग कंपनी नवा मोंढा, कविता शिवरामवार, मुकुंद जाधव, महेश राजकुमार, अवधूत लापसेटवार, उदय गंदेवार, भगवानदास आसवा उमरी, ज्योत्सना महाजन, डॉक्टर शैलेश कौटिकवार, डॉक्टर ऐश्वर्या घाटे, अर्जुन गुंडाळे, श्री चिंतामणी ट्रेडिंग कंपनी नवा मोंढा, विलास दत्तात्रय माणिकवार, आशा नागभूषण दुर्गम, उमा ओमप्रकाश गट्टाणी यांच्यातर्फे अठ्ठावीस ऑगस्टला भाऊचा डब्बा वाटप करण्यात आला. शेवटच्या दिवशी कथा सकाळी आठ वाजता सुरू होणार असल्यामुळे पहाटे सहा वाजता शिवभक्तांना कचोरी वाटप करण्यात आली. त्यासाठी प्रतिभा राठी, ललिता रमेश मुपीडवार, अनिल अग्रवाल, बालाजी श्रीराम उत्तरवार, निखिल पाठक, संतोष कडगे अंबाजोगाई, शिवकुमार मुगदाळे, ज्ञानेश्वरराव तुपतेवार भोकर एक शिवभक्त, दीपक बिडवई, किमल किशोर काबरा, डॉक्टर नंदिनी चौधरी, द्वारकादास अग्रवाल, सुनंदा देशमुख, डॉक्टर चेतन सातपुते, उदयकुमार पदमवार, गणेश केंदळे, जामगव्हाण, सुंदराबाई गोपालसिंग चव्हाण यांच्या स्मरणार्थ राजेश्वर रायवार हदगाव, रिंकेश्वर रितेश रायगाव, सौ आपुलकी रायवार हदगाव, संजय हुंडेकर, शशिकांत पामपटवार, दत्ता रामतीर्थे, लक्ष्मीकांत तानूरकर, जोशी रत्नाकर, बालाजी वर्मा धर्माबाद, वसनेकर सर यांचे सहकार्य लाभले. नांदेड शहरात मुसळधार पाऊस पडल्यामुळे दोन दिवस पेंटॉलमध्ये कथा बंद ठेवण्यात आली होती. भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून पाचशे छत्र्या वाटप करण्यात आल्या. यामध्ये धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्यातर्फे पन्नास, चंद्रकांत गंजवार यांच्यातर्फे अठ्ठेचाळीस तर हॉटेल मिडलँड गोकुळनगर नांदेड व स्नेहलता जयस्वाल हैदराबाद यांच्यातर्फे प्रत्येकी बत्तीस छत्र्या मिळाल्या. प्रत्येकी सोळा छत्र्या देणाऱ्यामध्ये प्रमिला महेश भालके, डॉक्टर गोविंद भालके, एक रामभक्त, अशोक विठ्ठलराव पडगिलवार, रुहिका रुपेश शंकरराव पळशीकर, कामाजी सरोदे, कैलास महाराज वैष्णव. पाचव्या वर्षाच्या उद्दिष्टपूर्तीसाठी आणखी एकोणीसशे चोवीस छत्र्यांची आवश्यकता आहे. किमान सोळा छत्र्यांसाठी रुपये पंचवीसशे देणगी देणाऱ्यांची नावे छत्र्यांवर रबर प्रिंटिंगद्वारे छापण्यात येणार आहेत. ज्यांनी जितक्या छत्र्या दिल्या तितक्या छत्र्यांचे वाटप त्याच देणगीदारांच्या हस्तेच करण्यात येणार आहे. देणगीदारांची माहिती सोशल मीडियाच्या मार्फत पन्नास हजार लोकांपर्यंत प्रसिद्ध केली जाणार आहे. तरी दानशूर नागरिकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा असे आवाहन संयोजक दिलीप ठाकूर यांनी केले आहे. अनंतोजी कालिदास, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड, CT India News.